श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ पाठीशी आहेत का याकरता दहा संकेत हे ओळखण्यासाठी हे भावपूर्ण दहा संकेत जर आपल्या जीवनामध्ये तुम्हाला महसूस होत असेल तर नक्कीच त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आहे. मनातली शांतता पहिला संकेत, मी आहे इथे. दुसरा संकेत आहे स्वप्नात दर्शन होणे. तिसरा संकेत आहे अडलेले काम अचानक पूर्ण होणे. चौथा संकेत आहे शरीरात उत्साह येणे, उठ आणि चल हे मनात अचानक ऊर्जा येणे. पाचवा संकेत आहे भजन उपासना करताना अश्रू येणे, हे प्रेमाचे पाणी आहे. सहावा संकेत आहे अचानक मदत मिळणं, मी तुझ्या मदतीला आलोय. सातवा संकेत प्रतिमा, फोटो, मूर्ती दिसणे, मी सोबत आहे. आठवा संकेत मनातील प्रश्नाचे उत्तर मिळणं, हेच उत्तर आहे. नववा संकेत स्वामींचे नाव किंवा गाणं कानावर येणं, मी बोलतोय तुझ्याशी. दहावा संकेत आहे श्रद्धा आणि भक्ती वाढणं, हेच माझं खरं आश्रय. सर्वात मोठा आणि सुंदर संकेत आपल्या मनात स्वामी समर्थाविषयाचे विश्वास अधिक दृढ होणे. हे सर्व मीच करतोय, फक्त तुझी श्रद्धा पाहिजे. मनात एक अदृश्य आधार मिळतो आणि आपण म्हणतो स्वामी समर्थ तुम्हीच माझं सर्व. हे सर्व संकेत श्री स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर आहे हे सांगतात. पण त्यांचे एक वचन नेहमी लक्षात ठेवा, भक्ताच्या हाकेला मी नेहमीच धावतो. म्हणून श्री स्वामी समर्थ तुमच्या अवतीभोवती आहेत, तुमच्या पाठीशी आहे आणि नेहमी विश्वास ठेवा, तुमच्या संकटावर ते धावून येतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.